आदरणीय Munde sir, Rajan sir, doctor Sanjay, आमचे अनेक वर्षाचे स्नेही आणि मार्गदर्शक दत्ताबाई सराफ. आणि मला जास्त आनंद होतोय की आजचा हा तुम्ही सन्मानाचा कार्यक्रम ठेवला, हा अनेकांच्या साक्षीनं होतोय. नंदुरबारवरनं खूप भारी काम करणारे आमचे र रवींद्र रवींद्र सर आहेत. इथं आमच्या जिल्ह्याच्या कार्याध्यक्षा डॉक्टर सुषमा आहे, पनवेलमध्ये काम करणं पाटोळकर सर आहेत, आमचं संपादक मंडळातले आमचे उत्तम सर आहेत, असे अनेक जण, आमचा योगेश आहे आणि सु आणि आमच्याकडे इव्हरग्रीन जे जोडपं आहे चळवळीतलं गेले छत्तीस वर्ष काम करणारे ते मुंडे मॅडम आणि मुंडे सर. खरं तर या दोघांच्यामुळं कपलनं काम करणं चळवळीमध्ये हे सुरू झालं. आत्ता जवळजवळ दहा ते बारा कपल आहेत चळवळीमध्ये, जी पती पत्नी म्हणून दोघं पण तेवढ्याच इक्वली काम करतात. तर त्याचा पाया खरं तर मुंडे मॅडम आणि मुंडे सरांनी केला. म्हणजे बाईला एवढं स्वातंत्र्य देण्याचं कामसुद्धा आणि एवढं बरोबरीनं घेऊन जाणं, म्हणजे आपल्यात तर स्वतः माझी बायको म्हणते की तुम्ही काम करता ठीक आहे, मी घर सांभाळतो आणि तुम्हाला जेवढं पैसे लागेल तेवढं देतो, मला काय बरोबर घेऊन जाऊ नका. आता ही प्रत्येकाची एक सदिच्छा किंवा ही असते, पण तरी पण असं सोबत काम करणं हे फार महत्त्वाचं आहे. मी सुरुवातीला अनिल ठाणेकरांना म्हणलं की माझा सत्कार कशाला घेताय, काय तो चुकीचा पायंडा पाडू नका. तर नाही म्हणले, आमची ठाण्यामध्ये आम्ही शहरामध्ये नव्यानं काम करतोय, तुम्ही आला तर जरा अधिक आमच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळेल आणि प्रेरणा मिळेल, त्यानिमित्ताने काही तर सुरुवात होईल. आम्ही नव्यानं सुरू करतोय तर तुमच्या सन्मानानं सुरुवात करूया, अशा अर्थानं अनिल सरांनी त्यांच्या सहकार्याने कार्यक्रम घेतला. मी मोजकाच वेळ बोलेन, फक्त इथं आपले सगळे समविचारी आहेत, इथले कार्यकर्ते आहेत. आणि मग गेल्या छत्तीस वर्षामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कशी घडली आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एकतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या प्रयत्नानं आणि अतिशय मेहनतीनं ही चळवळ उभा राहिली. खरं तर त्या काळामध्ये काही लोक असं म्हणत होते की व्यवस्था परिवर्तनाची लढाई सगळी लढत होते, अनेक समविचार असतील, आणि म्हणत होते अंधश्रद्धा निर्मूलनाचं काही स्वतंत्र काम करायची गरज नाही, ज्यावेळी शिक्षणाचा विज्ञान तंत्रज्ञानाचा प्रचार होईल त्यावेळी अंधश्रद्धा आपोआप गळून पडतील, असे आपलेच मित्र म्हणत होते. पण जसं दत्ताजींनी सांगितलं की बी प्रेमानंदांचा दौरा झाला महाराष्ट्रभर आणि त्याला जो प्रतिसाद मिळाला ते चमत्कार करायचे, त्या चमत्कारामागे विज्ञान तंत्र सांगायचे, त्यामागे हातचालाकी सांगायचे, आणि तो महाराष्ट्रभर जो प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि मग डॉक्टर दाभोळकरांसारखा एक कुशल नेतृत्व असणारा एक चांगला संघटक यानं बरोबर सम तिथलं समाजाचं वास्तव समजून घेतलं, समाजाला गरज काय हे समजून घेतलं आणि मग तिथून पुढं डॉक्टरांनी ठरवलं की हो, या समाजामध्ये अंधश्रद्धा हा एक प्रश्न आहे आणि तो आपल्याला सोडवता येऊ शकतो. आणि काही विज्ञान आणि प्रचार ज्ञानाचा प्रचार झाल्यानंतर अंधश्रद्धा नष्ट होतील ही आजही झालेली नाही. म्हणजे आम्ही छत्तीस वर्ष काम केलं आणि हे डॉक्टरनी हेरलं आणि स्वतःचं काम सुरू केलं. मी अनेक सामाजिक लढ्यामध्ये ते आठ दहा वर्ष अगोदर काम करत होते, पण त्यांनी ठरवलं की मला आता हेच काम करायचं आहे आणि मग हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सुरू केलं. मी आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगतो की आपला इतिहास आपण लक्षात ठेवावा आणि तो पुन्हा पुन्हा लोकांना सांगावा. सुरुवातीचा काळ जो पहिलं दशक आम्ही म्हणतो की काय केलं की अंधश्रद्धेचा हा प्रश्न आहे आम्ही सांगितलं, मग अंधश्रद्धा माणूस कसा बनतो हे सांगायला सुरुवात केली. अंधश्रद्धेमध्ये माणसाचं शोषण कसं होतं, फसवणूक कसं होतं, आणि मग ते सांगायला सुरुवात केल्यानंतर हळूहळू लोकांना कळायला लागलं की अंधश्रद्धेचा प्रश्न पण आहे बरं का, आणि तो गंभीर प्रश्न आहे. आणि इथं शो जसं तुम्ही कम्युनिस्ट पार्टीमध्ये कराल परिवर्तन ती शोषणाच्या बाबतीतच आहे ना, फक्त आम्ही थोडंसं क्षेत्र मर्यादित केलं. देव आणि धर्माच्या नावाखाली जी फसवणूक आणि जे शोषण होतंय तेवढा विषय आम्ही घेतला. आर्थिक शोषणाचा भाग आणि ती व्यापक परिवर्तनाचा थोडंसं आम्ही म्हणलं की आपण मर्यादित काम करूया, छोटं काम करूया, आणि त्या अर्थानं अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाला सुरुवात झाली. पहिल्यांदा काय बोलायचं तर थेट हल्ला करायचा बुवा बाबा मांत्रिकावर. त्या काळामध्ये नव्वदीच्या दरम्यान उघडपणे चमत्कार करणारे अनेक बुवा बाबा मांत्रिक होते. उघडपणे जाहिराती पण करायच्या, रेल्वेमध्ये जाहिरात असायची, बसमध्ये जाहिरात असायची की असा असा बंगाली बाबाला हे झालंय ते झालंय. आणि मग आम्ही त्या बुवा बाबांच्या जे हस्तलाकी करून चमत्कार करून करतात, आणि मग हळूहळू आम्ही सुरुंग लावायला सुरुवात केली त्या बाबांना आणि बुवांना. थेट चॅलेंजची पण गोष्ट केली आम्ही. सुरुवातीला आम्ही म्हणलं चमत्कार करा आणि पाच लाख मिळवा, नंतर दहा लाख केलं, नंतर पंधरा लाख केलं, आता एकवीस लाख केलं. म्हणजे पस्तीस छत्तीस वर्षात आम्ही एक लाखापासून ते छत आता एकवीस लाखापर्यंतचं आव्हान केलं. मी आव्हान केलं की माणूस जरा जागरूक राहतो, आणि ही आव्हान प्रक्रिया आज तागायत एकाही बुवा बाबा मांत्रिक चमत्कार करणाऱ्यानं कुणीही स्वीकारले नाही, लक्षात घ्या. कारण जगामध्ये चमत्कार नसतातच आणि चमत्कार हातचलाकीशिवाय विज्ञान तंत्रज्ञानाशिवाय करता येत नाही. आज आमचे कार्यकर्ते चमत्काराच्या बाबतीत थोडं आम्ही म्हणतोय की आता थोडे मोजकेच कार्यकर्ते आम्ही चमत्कार सादरीकरण करतो, तर आता त्याची गरज पण कमी झाली. कारण अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या छत्तीस वर्षाच्या काळामध्ये इतकं काम केलं चमत्काराला विरोध करण्याचं, अंधश्रद्धांना विरोध करायचं. आता महाराष्ट्रामध्ये उघडपणे चमत्कार करणारे, चमत्काराचा दावा करणारे बुवा बाबा मांत्रिक आता तुम्हाला शोधून सापडणार आहे. याचं सगळं श्रेय हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती जातं, लक्षात घ्या.
त्यामुळे हा पहिला टप्पा होता की अंधश्रद्धाने मग काम करायचं. एक तर बुवा बाबा मांत्रिकांची फसवणूक उघडकीस आणलं, दुसरं त्याबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन काय सांगतो हे सांगणं, अशी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होते. आणि मग काळाच्या ओघात आम्हाला लक्षात आलं की नुसते बुवा बाबा मांत्रिक याच्यापुरतं काम मर्यादित ठेवणं गरजेचं नाही, म्हणून थोडं विस्तारायला आम्ही सुरुवात केली. आणि मग पुढल्या दशकामध्ये आम्ही सांगायला सुरुवात केली की आम्ही इथल्या भारतीय व्यवस्थेमध्ये जे सण आहेत, जे उत्सव आहेत त्याची चिकित्सा करायला सुरुवात केली. आणि ही चिकित्सा करताना सुरुवातीला पण आम्ही जे चिकित्सा करायचो तिथं आम्ही आधार घ्यायचो तो संत आणि सुधारकांचा आधार घ्यायचो. इथल्या परंपरेमधल्या संत सुधारकांनी काय विचार सांगितला आणि तो वारसा आम्ही पुढे घेऊन जातो म्हणायचं की फुलेशाहू आंबेडकर असतील, गाडगेबाबा असतील, तुकडोजी असेल, तुकाराम असतील, आणखी आणखी काही कबीर असतील, यांनी जो अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार सांगितला तो आम्ही नव्या तुम्हाला फक्त सांगतोय, हे आमचा विचार नाही असं म्हणल्यामुळे आम्हाला थोडा आधार मिळाला. म्हणजे आम्ही जनतेमध्ये जाण्याचे मार्ग आम्ही शोधले की संत सुधारकांचा वारसा सांगायचा म्हणजे सोपं जातं. आम्ही असं म्हणत नाही नवशे सायाचं पुत्र होती का करणे लागे पती, असं आम्ही नाही म्हणत बरं का, तुकोबा म्हणतात, आम्ही असं नाही म्हणत. चमत्काराच्या भरीभरणी झाल्या अनेकाच्या दुधाने, संत चमत्कार नखा वर्णून सज्जन, हे कोण म्हणतं? तुकडोजी महाराज म्हणतात. लक्षात घ्या. ज्योतिषाला विरोध करायचं काम बहिणाबाई करतात, लक्षात घ्या. म्हणजे आम्ही ही जी सांगायला लागलो त्यामुळे आमचं अटॅचमेंट हे समाजाशी वाढत गेली. अरे हे काय तर महत्वाचं सांगतायत. म्हणजे सुरुवातीला मी सांगितलं अनेकच्या कामाबद्दल काही लोकांनी दुर्लक्ष केलं, टाळलं, त्यांना वाटलं हे काही छोटंसं किरकोळ गोष्ट काम आहे, असं पण पहिल्या दशकामध्ये झालं. पण आम्ही नाराज न होता किंवा त्या टीकेला कुठेही न उत्तर देता काम करत राहिलो. म्हणजे डॉक्टर दाभोळकरांचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही जुनी माणसं आठवा की डॉक्टरांच्यावर टीका केली किंवा चळवळीत टीका केली म्हणून डॉक्टरांनी त्याचं काय तर खुलासा केलाय असं अजिबात ऐकिवात नाही. ते काय करायचे, आपल्या कामाच्या रेषा वाढवायच्या, कामाच्या रेषा वाढवायच्या, काम वाढवायचं. कारण जर तुम्ही नुसतं रिॲक्शनवादी झाला, प्रतिक्रियावादी बनला तर त्यातच घुटमळून जाता. आत्ताची अवस्था तीच आहे, तुम्हाला सारखं काही ना काही तर सांगितलं जातंय, मग तुम्ही काय करा, याच्यावर बोलूया, याच्यावर बोलूया, आणि मग त्या ह्याच्यात इतकं गुंगून जाता की मूळ काम, मूळ मूलभूत जे काम आहे ते विसरून जातो. त्यामुळे डॉक्टरांनी हे कल्चर तयार केलं की प्रतिवाद करायचा नाही, आपलं काम वाढवत जायचं, आपलं काम वाढवत जायचं, असं काम वाढवत गेलो. लक्षात घ्या छत्तीस वर्षामध्ये. नंतरचा टप्पा आला की आम्ही म्हणलं आता लोकात जायचा मार्ग होता की संत सुधारकांचा वारसा संविधानाच्या मूल्यांच्या आधारे आम्ही पुढे जायला गेलो. आणि नंतर आम्ही ठरवलं की आता सण आणि उत्सवा भर द्यायचा. आता इथलं भारतीय कल्चर इतकं आहे की ती सण आणि उत्सवाशिवाय जगूच शकत नाही. मग शेवटी समाजाला एक पर्यायाची गरज असते, तो पर्याय आम्ही द्यायला सुरुवात केली. त्याचं एक पहिलं उदाहरण सांगतो. आम्ही कोल्हापूरला विसर्जित गणपती दान करा, निर्माल्य गोळा करा असा प्रयोग केला.
अर्थात हा बावीस पंचवीस वर्षापूर्वी केलेला खरं तर हा फार मोठा होता आघात खरं तर. धर्मांध लोकांना असं वाटलं की आता आमचं धर्मावर आक्रमण व्हायला लागलं अनिसचं, म्हणून अनिसला जेवढं काही बदनाम करता येईल तेवढं करायला सुरुवात केली. पण आम्ही त्याला प्रत्युत्तर न देता कामातनं उत्तर देत गेलो. मग कोल्हापूरला सुरू झालेला हा उपक्रम सुरुवातीला पंचगंगेच्या नदीच्या काठावर आम्ही उभा राहायचो, आमचे कार्यकर्ते ते दगड मारायचे लोक, अरे हे आमच्या गणपतीला बोलायला लागले टाकू नका नदीत, हे निर्माल्य आमचं एवढं पवित्र आहे ते नदीत टाकू नका असं म्हणायला लागलेत, यांना धरा झोडपा. काही ठिकाणी मारहाण पण नाशिकमध्ये मारहाण झाली, पण आम्ही म्हणलं ठीक आहे करत राहायचं. असं अनेक वर्ष वीस बावीस वर्ष केल्यानंतर आता काय झालंय, आता हा उपक्रम आम्ही बऱ्यापैकी थांबवलाय. आता कोण राबवतंय? आता महाराष्ट्र शासन राबवतंय. अधिकृत महाराष्ट्राच्या उपक्रमामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना कामच दिलंय, हे निर्माल्य गोळा करा, हे गणपती गोळा करा, त्याचं व्यवस्थित निर्गत करा. म्हणजे अनिसनं वीस बावीस वर्ष प्रबोधन केलं, कृती केली, त्याचा परिपाक काय झाला? आता शासनानं तो उपक्रम घेतलाय. म्हणजे शासनानं घेतलाय याला महत्व नाही, लक्षात घ्या. ते मूल्य आम्ही रुजवलं की पर्यावरणाचं आपण करू शकतो बरं का. आता म्हणलं आता इथं प्रतिसाद मिळतोय म्हणून आम्ही थोडंसं टर्न घेतला आणि म्हणलं आता चला दिवाळीच्या उत्सवाबद्दल बोलूया. दिवाळीला पर्याय, मग आम्ही याला पर्याय दिला काय की नुसतं म्हणलं नाही की हे नष्ट करा हे करा. आम्ही म्हणलं आता गणपती आम्ही म्हणलो की काय सोडणार आहे का कोण? नाही सोडणार. मग आम्ही म्हणलं असं करा, तुमचं विद्येचं दैवत आहे, असू दे, आमचं त्याबद्दल ऑब्जेक्शन नाही, पण बारके गणपती करा, प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती नको, छोटे करा, मेटलचे करा. आता मेटलचं सोन्याचा केला, चांदीचा केला, तांब्याचा केला तर कोण सोडून येत नाही हो, ते परत घेऊन येते. मग पुढल्या वर्षी खर्च पण वाचतो आणि तीच मूर्ती घरात ठेवते. ते पर्याय दिला बरोबर योग्य पद्धतीनं. निर्माल्य टाकू नका, तिथंच ठेवा थोडंसं, त्याचं कंपोस्ट खत होईल, असा पर्याय दिला. मग आम्ही आपण जर एखाद्याला म्हणजे सोड तर सोडत नाही माणूस, मग आम्ही पर्याय दिला. हा पर्याय पहिल्यांदा हा उपक्रम झाल्यानंतर दुसरा आपण काम केलं ते दिवाळीच्या बद्दल. आम्ही म्हणलं दिवाळी सणामध्ये फटाके कुठून आले? फटाके वाजवायची परंपरा आम्ही सांगितली चीनमधून आली. त्या ड्रॅगनला हुसकावून लावण्यासाठी फटाके वाजवत होते. तुमचे भारतीय परंपरेत फटाके कुठून आले, त्याचा इतिहास काय आहे सांगा आम्ही म्हणलं. आणि मग त्याच्या बोलायला लागल्यानंतर आम्ही म्हणलं लगेच म्हणलं नाही फटाके सोडा. आम्ही म्हणलं मुलांना, आणि आम्ही टार्गेट गट केला आपण सगळ्यांनी, तो शालेय विद्यार्थ्यांना ठरलं की शाळेतल्या मुलांना सांगितलं फटाक्याचे काय परिणाम होतात हे बघा, हवेचं प्रदूषण होतंय, आवाजाचं होतंय, अपघाताची शक्यता आहे, पैसे वाया जात आहे. तर आम्ही म्हणलं पाचशे रुपयाऐवजी दोनशे रुपये करूया, फटाके वाजवूया, तीनशे रुपयाचा आपण पुस्तकं घेऊया, तीनशे रुपयाचा किल्ला तयार करूया. आणि आम्ही म्हणलं की दिवाळी दिव्यांचा सण आहे, नाही आउट फटाक्यांचा सण, पर्याय दिला बघा. मग पर्याय लोकांनी स्वीकारला. आता हजारो पोरं फटाके वाजवत नाही, फटाक्याचं मार्केट कमी झालं. परत आमच्या हिंदुत्ववाले म्हणले हे फक्त हिंदू धर्मातच करतात बरं का. आम्ही म्हणलं न, मग आम्ही ठरवलं की एकतीस डिसेंबरला जोरात फटाके वाजवतात. आम्ही परत कॅम्पेन केलं की कुठल्याही सणाला फटाकेच वाजवू नका.
नुसतं दिवाळीतच नाही, कधीच वाजवू नका असं सांगितलं. तेही बदलायला लागले. एकतीस डिसेंबरला पण कॅम्पेन करायला लागले. एवढंच नाही, आम्ही म्हणलं की ख्रिसमसच्या दिवशी पण फटाके वाजवत होते. म्हणजे आपल्यावर जे कायम असं म्हणतात की ही हिंदुत्वाच्या बद्दल बोलतात, हिंदू धर्माचं प्रबोधन करतात, त्याच्यावर तर खरं तर डॉक्टर दाभोळकरांना सतत घेरलं जायचं किंवा आजही आम्हाला घेरलं जातंय की तुम्ही फक्त हिंदू धर्माच्याच अंधश्रद्धेबद्दल बोलता. आता आम्ही त्याच्यावर बोलायचंच बंद केलं. इतकं सांगून थांबलोय, काहींना आरोपच करायचे आहेत तर आपण सतत प्रत्युत्तर द्यायचं नाही, त्यापेक्षा आपण पर्याय देतोय ना. आणि मला सांगा की प्रतिसाद मिळतोय ना समाजातून, तसं झालं. मग सगळं इको फ्रेंडली उत्सव जगे आम्ही करायला सुरुवात केली. हा एक पर्याय आपण दिला. झाला वीस बावीस वर्षाचा टप्पा, संघटन वाढत गेलं. आता म्हणलं आता काय अंधश्रद्धा निर्मूलन झालं, पण आम्हाला एक खूप छान आम्ही काम केलं, ते म्हणजे या देश महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा अठरा वर्ष आंदोलन केलं. आणि मगाशी सरांनी सांगितलं की त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले, खरं आहे, अनेक लोकांनी प्रयत्न केला आणि तो कायदा केला. आज कायद्याच्या अंतर्गत आपण जवळजवळ दीड हजार ते दोन हजार गुन्हे दाखल केले, त्यातल्या जवळजवळ तीस चाळीस लोकांना आपण शिक्षेपर्यंत नेलं. लक्षात घ्या, हा कायदा नुसता होऊन उपयोगाचा नाही. मगाशी तुम्ही म्हणला सत्ता नाही, सत्ता नसताना सुद्धा दबाव आणून हा कायदा केला. नुसता कायदा केला नाही तर गुन्हे दाखल करायला उपयोग केला. तसाच चुकून एक कायदा आमचा परत झाला, प्रयत्न मग कमी प्रयत्नात झाला, तो म्हणजे सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा. हा तीन साडेतीन वर्षाच्या लढ्यामध्ये झाला. इकडं अठरा वर्ष लागली, पण चुकून झाला. आता ते काही न पटलं त्यावेळेच्या सरकारला पटलं आणि त्याची तीव्रता कळाली. सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा म्हणजे ज्या जात पंचायती आहेत त्या जात पंचायतीला धक्का देण्याचं पण काम केलं. लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल जात पंचायतमध्ये आदिवासी भटक्या विमुक्तात जास्त असतात, अजिबात नाही. आम्ही ज्या जात पंचायतीला रोखल्या त्या सगळ्या जातीत होत्या. मी तुम्हाला सांगतो, हिंदू धर्मातल्या सगळ्या जाती, बौद्धांच्या पण काही जात पंचायती आम्ही गुन्हा दाखल केला नाही, ख्रिश्चनच्या पण जात पंचायत, जैनांच्या पण केल्या, मारवाड्यांच्या पण केल्या. मी नावं का सांगतोय असं म्हणू नये की कुठल्या एका न एका जातीमध्ये एका न एका धर्मातली जात पंचायत नावाची एक व्यवस्था आहे, ती कंट्रोल करते जातीला आणि त्या समूहाला. जात पंचायत सुद्धा गुन्हे दाखल केले, काही ना शिक्षा पण व्हायला लागली आता. म्हणजे या पद्धतीनं समाजाला बदलायचं काम हळूहळू केलं. आता ह्या टप्प्यावर आम्ही स्वतःला पण विकसित केलं. आता मला अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाबरोबर अजून काय काय करता येईल, तर आम्ही ठरवलं की आपल्याला शालेय विद्यार्थ्यांना आणि शालेय शिक्षकांना प्रशिक्षित करायचं. म्हणून मगाशी दत्ता सरांनी उल्लेख केला की आम्हाला फंडिंग नव्हतं, पैसे नव्हतं. मग आम्ही सांगितलं, जर पवार साहेबांच्या चर्चा झाली की शिक्षकांना प्रशिक्षित करायचं. आम्ही दहा वीस वर्ष आजही शिक्षकांना प्रशिक्षित करतोय आणि त्याचा काय प्रशिक्षणाचा खर्च चव्हाण सेंटर द्यायचं, लक्षात घ्या, पंधरा वीस वर्ष दिलं आणि त्या ह्याच्यातून एक नवी पिढी आम्हाला संघटनेला मिळाली.
शिक्षकांची. आणि आत्ता जे आमचे चाळीशी पन्नाशीच्या दरम्यानचे आमचे कार्यकर्ते आहेत त्या शिबिरातून घडलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे शिक्षकांची शिबिर घेतली, विद्यार्थ्यांच्यामध्ये परीक्षा घेतल्या, अशा टप्प्याटप्प्यानं बदलत गेलो. आता तुम्हाला सांगतो, आम्ही तेवीस विभागाच्या अंतर्गत काम चाललं. आता तेवीस विभाग कुठे तुम्हाला कामाचा वाका, म्हणजे बऱ्याच लोकांना गैरसमज असतो की अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे अंधश्रद्धेच्या बद्दलच, बुवा बाबा मांत्रिकाच्या बद्दल काम करतायत. ते फार जुनं काम झालं आमचं, ते काम चालूच आहे आणि ते काय ह्या शंभर दोनशे वर्षात संपल असं अजिबात नाही. त्यामुळे आम्हाला खूप स्कोप आहे. म्हणजे जर काळ बदलतो तसे अंधश्रद्धा पण बदलतात, फक्त त्याची तीव्रता कमी होती. एक आता एक झालं की बुवाबाजी करणारे कमी झाले, आध्यात्मिक बुवाबाजी मात्र अजून तगून आहे. कारण ह्या आध्यात्मिक बाबांना म्हणजे आपण बघतो की इलेक्शन जवळ आली की काही बाबा आपोआप बाहेर येतात, लय भारी काम आहे इथं. त्यामुळं आध्यात्मिक बुवांच्या बाबत आम्ही ठोस भूमिका घेतोय, त्याच्याबरोबर लढतोय, पण कमी ताकद लागते हे आम्ही मान्य करतोय ना. कारण त्या आध्यात्मिक बुवाबाजीच्या ह्याच्यामध्ये राजकीय पाठबळ मिळते. कुठला तर उत्तर भारतातला एक बाबा येतो, ठाण्यामध्ये येतो आणि त्यासाठी तो पन्नास पन्नास लाख रुपये मानधन घेतो आणि इथली सगळी राज्यव्यवस्था काय करते, त्याला पाठबळ देते. दोन लाख संख्या गर्दी होती इथे ठाण्यामध्ये झाली, लक्षात घ्या. असे राजकीय पुरस्कृत आध्यात्मिक बुवा आहेत, त्याला पण आम्ही टक्कर देतोय. पण आता ही परिस्थिती बदललेली आहे, त्यामुळे टक्कर जरा सामना जरा आहे, पण आपण खऱ्याच्या बाजूने तो आपण त्यांना धक्के देतोयच काय झालं तर. या पद्धतीनं हे काम आध्यात्मिक बुवाला पण विरोध करायचं काम करतोय. मानसिक आरोग्य आता इतके गरजेचं आहे, तर गेले पंधरा वर्षापासून आम्ही मानसिक आरोग्य आमचा स्वतंत्र विभाग केला आहे आणि त्या आधारे लोकांना मन आजारी पडतं हे सांगायला लागलो. मनाचे आजार, ताणतणाव याबद्दल स्वतंत्र आमचं काम चालू आहे. अनेक मानस उपचार तज्ज्ञ त्याबरोबर आम्हाला सोबत आहेत, त्यामुळे ते काम अंधश्रद्धा निर्मूलन समिती मोठ्यानं करते. आता आमची एक टीम आम्ही तयार करून सध्या आता आत्महत्या होत आहेत पूरग्रस्त भागात, त्यासाठी काम करतात. कारण यापूर्वी गारपीट झाली होती विदर्भामध्ये, त्यावेळी आत्महत्या काही गावामध्ये झाली होती, त्यावेळी पण समितीचे कार्यकर्ते आणि सायकेट्रिक जाऊन ते कॅम्प प्रबोधन केलेलं होतं. तरुणांसाठी आम्ही अधिक चांगला गेले पंधरा वर्ष उपक्रम चालू आहे आमचा, जोडीदाराची विवेकी निवड, हा पण भारी काम चाललंय. म्हणजे पोरांना प्रेमात पडताना ते जोडीदार निवडेपर्यंत ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत त्या आम्ही समजावून सांगतो. शाळा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची कार्यशाळा घेतो आणि असं सहमतीनं लग्न घडवतो, लक्षात घ्या. असे आमच्यात लग्न व्हायला लागले. म्हणजे जोडीदाराची विवेकी निवड हा आमचा अतिशय पॉप्युलर विभाग आहे. महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो की जात निर्मूलन करण्यासाठी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाहाची गरज आहे असं बाबासाहेब पण म्हणाले होते. पण महाराष्ट्रामध्ये आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह आणि एवढे कुणीच लावले नाही असं माझा ठाम दावा आहे. जवळजवळ अठराशेहून अधिक आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह समितीने लावलेले आहे.
आमच्यामध्ये लातूरमध्ये आमचं एक मोठं सेंटर आहे, कोल्हापूरला आहे, आमचं पुण्यामध्ये लावले जातात, वर्ध्यामध्ये लावतात, अनेक शाखामधून हे जातं. तुम्ही उदाहरण घ्या की आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह लावले कुठली संस्था आहेत महाराष्ट्रामध्ये, ते ठामपणे आम्ही उभं राहतो. पन्नास शंभर रुपयामध्ये आम्ही लग्न लावतो सत्यशोधकी पद्धतीने. हा जो वारसा आहे सत्यशोधकी वारसा, तो पुढे घेऊन जातोय. ते कामच आम्ही मध्यंतरी चैन नावाची एक संस्था आहे जे असं आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करण्याचा त्यांचा एक मंच आहे. ते आमचंही आकडेवारी बघितल्यावर ते थक्क होतात, कारण त्या सगळ्या काही देश पातळीवर काम करणाऱ्या अशा संघटना आहेत, त्यांची वर्षातनं किती होतात, पाच दहा मॅक्सिमम पन्नास. आमचे बावगे सर तिथं जातात लातूरचे, ते सांगतात या वर्षी आम्ही पन्नास केले, आत्तापर्यंत आमचे तीनशे एक्क्याऐंशी सत्यशोधकी विवाह झाले. ते ऐकून असे हादरून जातात, म्हणजे तीनशे एक्क्याऐंशी, आणि ते सांगतात सगळ्या जातीतले आमच्याकडं. म्हणजे सत्यशोधकी लग्न लावायचं कामही करतोय. त्याबरोबर लक्षात घे की महिलांचा आमचा विभाग आहे, युवकांचा विभाग आहे. हल्ली आम्ही लिगल लिटरसीचा पण केला, कारण आत्ता आपण बघताय लिगल लिटरसीची किती गरज आहे. नव्यानं आम्ही आता भारतात देशासाठी जादूटोणा विरोधी कायदा व्हावा यासाठी प्रयत्न करतोय. सोशल मीडिया, जसं दत्ताने सांगितलं की सोशल मीडिया खूप भारी काम आहे, तोही प्रभावीपणे काम करतोय. म्हणजे काळाच्या ओघात जे जे चळवळीला करायला लागतंय ते आम्ही करायचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे छत्तीस वर्ष टिकून आहे. मी आम्ही असे रिजिड अजिबात नाही. काल सुसंगत जेवढे चळवळीत बदल करता येईल ते बदल केलेत आणि त्यामुळे चळवळ विस्तारत गेली, त्यामुळे चळवळीला तरुणांचं पाठबळ मिळत गेलं, महिलांचं पाठबळ मिळत गेलं आणि ह्या सगळ्या व्यापक आहे. आणि या सगळ्या कामामध्ये समाजातले सगळे घटक मदत करतात. मी मगाशी उल्लेख झाला की आमचं मासिक आहे, या मासिकाचे सहा हजार वर्गणीदार आहेत. मी आता जाता जाताना सांगणार, मगाशी मुंडे मॅडम सांगितलं आम्ही बोलत असतो आणि कृती पण करत असतो. आता मी सांगतोय तुम्हाला की आता तुम्ही कार्यक्रमाला आलाय तर अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिकेचे तुम्ही वर्गणीदार व्हा, नाही तर मग मगाशी सांगितलं असं याचं टाळ्या वाजवायचं जायचं असं नाही, आपण तसे करणारे नाही. पण आता जाताना पाठीमागे आमचे विजय परब बसले की त्यांच्याकडे चारशे रुपये द्यायचं, प्रत्येक महिन्याला तुम्हाला मासिक येईल. दोन फायदे आहेत, एक तर तुम्हाला चांगलं वाचायला मिळेल, दुसरं एका चळवळीचा भाग बनेल, आणि तिसरं म्हणजे चळवळीच्या सोबत आहोत हा एक तुम्हाला वाटेल. अशी माणसं आहेत म्हणून आमचं चाललंय लक्षात घ्या. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलनाचं हे काम आता फक्त तेवढ्यापुरतं न राहता समाज बदलाच्या प्रक्रियेतला महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे डॉक्टर दाभोळकर मगाशी उल्लेख झाला वारंवार की डॉक्टर गेल्यानंतर चळवळ थांबली नाही, कारण डॉक्टरांनी संघटित नेतृत्वाला पुढं आणलं. म्हणजे डॉक्टर होते तोपर्यंत ठीक होतं, डॉक्टरांचं एक वलय होतं आणि एक खूप चांगलं व्यक्तिमत्व होतं, शांत राहून काम करणारं एक व्यक्तिमत्व होतं. आणि मला लक्षात आलं की सुरुवातीच्या काळामध्ये हे सगळं करत असताना त्यांनी आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते घडले. मी इथं नंदुरबारचे आमचे साथी आहे म्हणून तुम्हाला सांगतो.
डाकीन प्रथेबद्दल तुम्हाला काही लोकांना माहीत असेल. आजही या देशातल्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एखाद्या बाईला डाकीन समजून तिला गावातनं हद्दपार केलं जातं, दगडानं ठेचून मारलं जातं. असं म्हणलं की कुठं घडतंय? तर ही नंदुरबारचे आमचे साथी त्याच्याबद्दल काम करतात. खूप चांगलं काम आहे. आता कायद्यामध्ये उल्लेख आहे सर डाकींच्या बद्दल. आता हे गावातल्या लोकांचा सर्वे करतात, तिथं त्या डाकीन ज्यांना समजले त्यांचा संवाद करतात. आता ही काम कोण करते लक्षात घेते? डाकिनीच्या विरोधात काम करायचं कोणी करत नाही. त्यामुळे या पद्धतीचं प्रत्येक वाडी वस्तीवर आमचं काम आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या गडचिरोली जी सारखा आदिवासी इलाक्यात आहे तिथं वाडी वस्तीवर जाऊन माणसं काम करतात. मी एका गडचिरोलीच्या एका अशा पाड्यावर गेलो होतो. आता ही आपण मागाच्या ज्यांचे उल्लेख केले, हुशारीने शंभर वर्ष काम केलेले, त्यांच्या काही हुशारीचे भाग पण आम्ही आता सध्या अवलंबतोय. त्यामुळे पण संघटनेचं एक काम छानपैकी चालू आहे आणि सगळी लोक पाठबळ देतात. त्यामुळे संघटना ही बदलत गेली. तुम्हाला दोन तीन उदाहरण सांगतो. संघटनेमध्ये काही मगाशी मी एक उदाहरण सांगितलं की संघटनेला दुर्लक्षित केलं सुरुवातीला किंवा हे काम नव्हे. त्यानंतर मध्यंतरी असे आपल्या पुरोगामी लोकांनी सांगितलं डॉक्टर दाभोळकर हे ब्राह्मण आहेत, ही ब्राह्मणाचं नेतृत्व बहुजनांचे पोरं बिघडवतं. आम्हाला त्यात पाच वर्ष गेली, पाच दहा वर्ष गेली ते मोडून काढायला. आणि आम्ही सांगितलं चळवळीतले सगळे पदाधिकारीची यादी बघा, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या जाती धर्माचे दिसतील. आणि आमची एक चांगली गोष्ट आहे की संघटनेतल्या कुठल्याही निवडी जात धर्माच्या आधारे होत नाहीत, लिंगाच्या आधारे होत नाहीत. आमच्यात असं म्हणत नाही महिलांना एवढं ठेवा एवढं ठेवा. आम्ही महिलांना प्रतिनिधित्व जास्त देतो, युवकांना जास्त देतो. पण आता सामाजिक संघटनामध्ये सुद्धा जात धर्म काही वेळा डोकावतोय. तेवढं आम्ही आता गेल्या छत्तीस वर्षात जात आणि धर्म अजिबात डोकावून दिला जात नाही. म्हणजे आम्ही म्हणतो की मी ज्यावेळी कार्याध्यक्ष झालो ते मी भाषणामध्ये म्हणलं की जे उत्तम म्हणजे काम आम्ही करतोय याचा ठसठशीत पुरावा की दाभोळकर झाल्यानंतर अविनाश पाटील कार्याध्यक्ष होते, दाभोळकर असताना सुद्धा झाले ते, त्यांचा कारकीर्द थोडं संपल्यानंतर माधव बावगे झाले आणि आता संजय बनसोडे. ही सामाजिक याकडे कसं बघायचं लक्षात घ्या. मी मी म्हणतो डाव्या पुरोगाम्याने सुद्धा ज्यावेळी आम्हाला हिनवलं की ब्राह्मणाची चळवळ म्हणून, त्यावेळी आम्ही आजचं माझी निवड ही त्यांना चांगलं उत्तर असं माझं मत आहे. कदाचित मी स्वतःबद्दल बोललो असं होईल, पण हे सुद्धा आपण विचार केला पाहिजे. मी दत्ता नेहमी म्हणतो की प्रत्येक गोष्टीकडे आपण बघितलं पाहिजे, चिकित्सा केली पाहिजे या अर्थानं. आणि आम्ही आता लक्षात घ्या की गेल्या छत्तीस वर्ष व्यवस्थित काम करतोय, प्रबोधनाचं काम करतोय, उपक्रमशीलता जपतोय, लोकांच्या पण जातोय. आम्ही आता म्हणतोय की यस, संजय मुंगोसारखी आपले मित्र आहेत, राजेश सारखे सर आहेत आपल्याला, राजनसारखे किंवा दत्तासारखे, आम्ही म्हणतो हो आम्ही काम करतोय तर आमची तपासणी करा, आमची चिकित्सा करा, आमचं समीक्षण करा, कारण आम्हाला समीक्षण तुमची गरज आहे. तुम्ही आमच्यावर टीका पण करा जरूर आहे, त्याच्या आम्ही सुधारणार नाही, त्यामुळे आम्ही खुले आहेत. त्यामुळे या पद्धतीनं बदलायची भाषा आम्ही सतत करत असतोय.
स्वतःला पारखून घ्यायला पण आम्ही बघतो, त्यामुळे ही जनचळवळ वाढली. आज मी सांगतो की थोडंसं आमच्याकडे अजून काय आहे की थोडा मध्यम वर्ग आमच्याकडे आहे, कष्टकरी आणि अजून या ग्रामीण भागात थोडंसं कमी आहे आमच्याकडे. तर आता कसं आहे, आमच्याकडे आता इथं विनायक आहे, विनायक प्राथमिक शिक्षक आहे, रवींद्र सर प्राथमिक शिक्षक आहे, माध्यमिक शिक्षक आहे, प्राचार्य आहे, शिपाई पण आहे, संस्थाचालक पण आहे. पण अजून जो ग्रास रूटला आहे, जे कामगार वर्ग आहे किंवा कष्टकरी आहे, तो वर्ग अजून आम्ही खेचायला कमी पडतोय. पण आपलं स्वप्न आहे की समाज त्या घटकापण सुद्धा, ते घटक सुद्धा आमच्या नेतृत्वात यावे, असाही आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळं एल जी बी टी पण आम्ही मध्यंतरी काम सुरू केले, त्यांच्याही सोबत आम्ही काय ॲक्टिव्हिटी करायला ठरवलं. म्हणजे समाजातला कुठलाही घटकाबरोबर आम्ही काम करायला तयार आहे, बदलायला आम्ही तयार आहे. त्यामुळे ही अवघड काळ असला, आता सध्याचा आपण सगळे जरा चिंतेत आहे, काळ अवघड आहे, पण माझ्यासारखं आमचे असंख्य कार्यकर्ते या काळाबद्दल विचार करतोय, पण आम्ही अजिबात घाबरत नाही. आम्ही घाबरत नाही यासाठी की काय करू शकतात समोरची सनातनी किंवा काय, तर फार फार तर माणसाला मारायचं काम करतायत. म्हणजे डॉक्टरांना मारलं ही आम्हाला वेदनाच आहे, म्हणजे ते आमच्या आयुष्यातलं एक सगळे साथ देत आहे आणि म्हणून तर एवढे आले. मी अनिल सर म्हणाले की माणसं थोडी असतील सर, अहो म्हणलं थोडी म्हणजे काय, तुम्ही पाच दहा लोक आले म्हणजे थोडी आहे का, पाच पाच दहा. आणि आम्ही आता पॅटर्न बदलला आहे, आम्ही आता असं म्हणत नाही की मोठी गर्दी पाहिजे आपल्या बाजूनं सभाला, अजिबात नाही. आम्ही कार्यकर्त्यांना सगळ्या मित्रांना सांगतो, एक माणूस असला तर त्याला जोडून घेऊया, एक एक माणूस जोडूया, आणि मग एक एक माणसातच शेकडो माणसं होतात, हजारो माणसं होतात, लाखो माणसं होतात. असं माणसं जोडायचं, ती पण विवेकानं माणसं जोडायची. अशी विवेकाची चळवळ अधिक घट्ट झालेली आहे. म्हणजे आता काही झालं तर ही चळवळ आता थांबणार नाही. आम्ही स्वप्न बघतोय. मी साधा कार्यकर्ता होतो, इस्लामपूरमध्ये काम करणार, शाखेत काम केलं, जिल्ह्यात काम केलं, राज्यात काम केलं, आणि मग जिल्हा राज्याचा कार्याध्यक्ष. हे जे टप्प्याटप्प्याने नेतृत्व विकसित केलं करणं आहे ते डॉक्टर दाभोळकरांनी केलं, ते अविनाश पाटलांनी केलं. लक्षात घ्या की असे कार्यकर्ते घडवणं असं आणि ते टिकवून ठेवणं, हे टिकवून ठेवण्याचं काम आता थोडं आम्ही जोमानं करतोय. आणि मला आनंद आहे की या चळवळीचा मी एक भाग आहे, घटक आहे, आणि ही चळवळ वाढवण्यासाठी मी कटिबद्ध आहोत. आणि त्यामुळं मला जेवढे जेवढं समाजातल्या घटकांचं सहकार्य येईल तेवढं आम्ही घेत असतोय. ही जनचळवळ अधिक मोठी होण्याचं आमचं स्वप्न आहे, कारण महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या विकासामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं योगदान आहे असं आम्ही म्हणायला लागलोय. कारण सांगा की इतकं अंधश्रद्धा निर्मूलनाचं बुवाबाजीच्या विरोधातलं आणि मूल्यव्यवस्था तयार करण्याचं काम अनिसनं केलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे शंभर कामं देशात झाली असतील पण त्यातली दहावीस कामं तर आम्ही नक्की केलेली आहे. म्हणजे विकासाच्या ह्याच्यामध्ये आम्ही पण वाटेकर आहे देशाच्या विकासामध्ये, असं आम्ही सांगायला लागलोय की विकासाचे वाटेकर होण्याचं आणि बदलाचं काम आम्ही गेले करतोय. आणि त्यामुळे संकट किती म्हणाले घाबरत नाही.
एक आमच्या कार्यकर्त्यांनी कविता जी केली ती फार महत्त्वाची आहे. संकटे दाही दिशा जडली झुंजायाची नशा, जिंकायाची आशा, घालू हातामध्ये हात फुलं पुन्हा एकच हात. असं आम्ही गेले छत्तीस वर्ष हातात हात घालून विवेकानं फुलायचं आम्ही स्वप्न बघतोय. आणि हे स्वप्न नाही बघत, आम्ही जगतोय तसं. हे जगण्याचं सामर्थ्य तुमच्यासारखे काही माणसं सोबत आहेत ही पण प्रेरणा आहे. अनेक लोक मदत करतायत ही महत्त्वाचं आहे. त्यामुळं एवढं बोलतो आणि कौतुक केल्याबद्दल सगळ्या ठाणेकरांचं आभार मानतो. Thank you.